आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात जालन्यात ख्रिश्चन समाजाचा आक्रोश मोर्चा भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरू विषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद महाराष्ट्रभर उमटत असतानाच सकाल ख्रिश्चन समाजाच्या वतीनं पडळकर यांच्या विरोधात आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय हा मोर्चा गांधी चमन येथून निघून शनी मंदिर नूतन वसाहत मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला पडळकरांविरोधात ख्रिश्चन बांधव रस्त्यावर उतरले असून गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी मोर्चातील आंदोलकांनी केली आहे या मोर्चाला दलित व मुस्लिम संघटनांच्या वतीनं पाठिंबा देण्यात आलाय एका सभेत भाषण केलं की ख्रिश्चन समाजातील धर्मगुरूंना जो कोणी मारतील त्यांना तीन लाख रुपये देऊ जो त्यांच्या हातपाय तोडीन त्यांना पाच लाख रुपये देऊ आणि जो त्यांचा सैराट करील म्हणजे ख्रिश्चन धर्मगुरूला मारून टाकील त्याचा खून करील याला अकरा लाख रुपये वैयक्तिक गोपीचंद पडळकरने जाहीर केलेले आहे अरे गोपीचंद पडळकर तुला सांगू इच्छितो या भारत देशात राहताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला या देशाचं संविधान बहन केलेलं आहे आणि या संविधान सांगितलेलं आहे की ज्याने त्याने आप आपला धर्म ज्या त्या पद्धतीनं स्वीकारायचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला आहे तर तू कोण होतास आमच्या पाळत लोकांची सुपारी देण्याची तू सुपारी बाजू आमदार आहेस का तुला भाजप बा, पक्षानं सुपारी ही ख्रिश्चनांची दिलेली आहे का माजी मुख्यमंत्री साहेबांना या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना फडणवीस साहेबांना विनंती आहे या मोर्चाच्या माध्यमातून मी सांगत आहे की मुख्यमंत्री फडणवीस साहेब या गोपीचंद पडळकरला आवर घाला आणि याला आवरा हा तमाम गोपीचंद पडळकरच्या विरोधात जालना जिल्हा ख्रिश्चन सकल समाजाच्या वतीनं हा निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे हा मोर्चा या जालन्यामध्ये थांबणार नाही साहेब तर येणाऱ्या दिवसात विभागीय आयुक्त औरंग संभाजीनगर येथेही मोर्चा धडकणार आहे त्याच्यानंतर हिवाळी अधिवेशनात मुंबई येथे आझाम सुद्धा आम्ही मोर्चा घेणार आहोत आणि त्याच्यानंतर दिल्ली येथे आम्ही मोर्चा देणार आहोत तमाम ख्रिश्चन भावनाच्या वेदनाचा तुम्ही अंत पाहू नका या गोप्याला आवरा ख्रिश्चन धर्म हा परंपरा आहे ख्रिश्चन धर्माची आज पन्नास ते साठ वर्षाचा इतिहास बघा आरब्य सेवकामध्ये ख्रिश्चन समाज आहे शैक्षणिक सेवकामध्ये ख्रिश्चन समाज आहे कुठेही ख्रिश्चन समाजाने समाजा अतिशय समाजा केलेली नाही आतापर्यंत जे आमच्या ख्रिश्चन धर्मावर हमले झालेले आहेत ते शांततेने आम्ही निवेदन दिलेले आहेत पण इथून पुढे ख्रिश्चन धर्मावर जे आमले होते ते आम्ही सहन करणार नाही आणि कदाही खपून घेणार नाही लोकशाही पद्धतीनं जे आम्हाला घटनेत अधिकार दिलेले आहेत त्या घटनेला धरून आम्ही शासन धर्मने हाक देणार आहोत माझं नाव वैभव ना। उगले ना।